कुठे आलाय तू? इकडे कुठं? इकडे कुठे? हं?
हे असे कपडे घातले.
तर मित्रांनो, आता आम्ही नाशिकमध्ये आणि पिकू मामाला काय घ्यायचंय?
पण हा
मोबाईल कोणता
मला माहिती नाही.
तुला माहित नाही? तर आता इथे आम्ही एक मोबाईल शॉपिंगमध्ये आलेलो आहे, तर तिथे मोबाईल बघणार आहे आम्ही. तर जायचं का मग?
हा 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 मला आयफोन.
हं? तुला घ्यायचं आहे का? तुला का मम्माला? आयफोन? अरे बापरे, आयफोन माहिती काय असतो?
हा हा
हा, मग आयफोन कोणाकडे?
पप्पा
पप्पाकडे. चला आता मोबाईल जाऊन बघू कोणता मोबाईल भेटतोय.
मला
सड
काय झालं काय झालं असं थोडं? तुला काय घ्यायचं मला सांग. मम्माला कोणता मोबाईल घेतला?
फोन घ्यायचं.
कोणता? हा वाला, हा वाला.
हा
हा मम्माला कोणता हा घेतला का?
हा पण वरती बरं का, हा सर्कल मधला.
तुला आवडला का? तुला आवडला का मला सांग.
त्याला दोन कॅमेरा. ही ही लाईट कसली आहे हो याला ही?
हम्म?
सांगतो ताई, तो आहे ना डायनामिक ऑरा लाईट आहे.
हो ही.
काय घेतला मम्मीला?
फोन
तुला काय घ्यायचं आता?
मला
तू हे का बरं हे खुर्चीवरती का बरं असं उभा राहिलेला? हा हा सांग मला.
दिसत नाही.
दिसत नाही ना
दिसत नाही. तुला काय बघायचं असतं ते? तुला काही समजतं का त्याच्यामध्ये? हं? तुला समजतं का त्याच्यामध्ये काही?
मला छोटा फोन घ्या.
कसा फोन?
हा छोटा वाला पहा.
हा छोटावाला
हा छोटा वाला पहा. वर बाय बाबा
रेड कलर करू ना ताई?
हो, रेड कलरच ना, ग्रीन नको.
कसं दिसतंय? चांगलं आहे ना? चांगलं आहे ना?
आवडला का? हं? आता त्याच्यातच मोबाईल बघत बसायचं का? हं? कार्टून त्यातच बघायचं का?
हा
हं?
नाही देणार गेला बरोबर.
आता हा पण फोडून टाकायचा बरं का. मोबाईल घेऊन झालेला आहे, तर त्याच्यासोबत पिकूला आहे ना खूप सारे गिफ्ट्स भेटलेले आहे. आता पिकू एक एक अनबॉक्स करणार आहे. हे काय?
हे फोन
ओव्हर हेड
ओव्हरहेड नेट बँक. चल खोलून दाखवते आता.
म्हणजे ते चालूच आहे. थांब ना पिकू. बॉक्स बरं ठेवला पिकू तू.
वाव,
वा, कानाला लाव पिकू. पप्पा खरं दाखव.
बघू.
हा, हे वॉच घाल पिकू. वॉच घाल.
आणि परत दुसरं काय भेटलेलं आहे?
बाय बाय.
छान आहे ना हे? हे तोडशील हळू.
तोडशील.
चार्जर बी
चार्जर
चार्जर पण आहे का? हे चार्जर आहे का? तुला बरं माहिती आहे ते चार्जर आहे.
हे असंच राहू द्या, हे तोडून टाका खाली पडलं तर.
आणि याच्यामध्ये काय भेटलेलं आहे पिकूला? वॉच.
हम्म. सोड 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 सोड.
सावला देणार आहे का?
नाही पप्पा, नीट करा ना, नीट करा ना.
हा, हे पण हे नीट आता घरी गेल्यावर करतो असं.
हे मला दिसत नाही.
हे असं आहे ते मी तुला घरी गेल्यावर सांगतो. मोबाईल घेतलाय का?
पॅक करतो परत हा आता.
हो, दे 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 पिकू.
फोन
चालू आहे का मग?
नाही चार्जर चार्जर
हा, तो तुला घ्यायचा आहे का? चार्जिंग चार्जिंग नाही का तो?
नाही, चार्जिंग करून घरी जाईन.
मग चार्जिंग करून घेशील घरी, तेव्हा तो चालू होईल.
हा हा,
असं असं थोडी होईल का? तो बंद आहे, बंद आहे ना तो.
बंद आहे, बंद आहे.
हा
बाबा हा घे.
दे. हे बघ, आता तुला एवढे गिफ्ट दिले ना त्यांनी.
मला फोन पाहिजे.
बाय बाय कर आता.
Bye Piku,
Bye bye, happy Diwali,
happy Diwali, happy Diwali.
bye bye. चल, काय घ्यायचंय मोबाईल घेतल्यानंतर?
हा हा,
हा, काय
काय?
काय ते काय ते बघू मला. काही पण आहे का? शी, चांगलं नसतं ते. चल
हा, मला घ्यायचंय.
मम्मी कुठे आहे? आता काय घ्यायचंय?
नाही.
हं? आता काय घ्यायचंय? ते पिकून इयरफोन इथेच लावून घेतलेले, बघितलं का?
मोठा आवाज आहे,
छान आहे का आवाज?
तसाच आवाज आहे याच्यात.
सॉन्ग चालू आहे का त्याच्यामध्ये? आवाज येतोय ना?
थोडं
नाही येते? बंद झालं?
बंद झालं.
कसला आवाज येतोय?
थोडा थोडा आवाज.
कसला आवाज येतोय मग? हा,
छान आवाज.
गाणं वाजतोय ना?
हा,
छान आहे ना?
त्यांनी आपल्याला फ्री दिली.
फ्री दिले ना तुला? गिफ्ट भेटलंय का ते? हा,
पप्पा
तू खाऊन दाखव बरं ती मिरची, एक खाऊन दाखव. त्याला खाऊन दाखवते की तिथे करेला आहे तो. करेला खाऊन दाखवतो का तो?
नाही आपण आठ वे.
अद्रकच्या पावडर आणि मिरच्या.
हा, आवाज हा हा तू
आवाज येतोय का आता? छान आवाज आहे का? हा, पिकू, जायचं घरी आता? हा, घरी जायचं.
हा. हा.
गाणं वाजतंय, गाणं वाजतंय ना?
नाही, कोण आहे?
गाणं चालू आहे ना?
आवाज येतोय का तुम्हाला?
आवाज येतोय का? गाणं चालू आहे, हळू आवाजात आहे एकदम. हा,
वाजलं काय?
मस्त आहे ना? तर झालंय का मग?
हा.
मोबाईल घेऊन झालंय ना?
हा.
भाजीपाला पण घेऊन झालंय.
पप्पा,
हा,
कोणाला नका देऊ. हे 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 फोन.
हे कोणाला नको देऊ असं?
हा.
हा, ठीक आहे.
मीच सांगते.
बरं, ठीक आहे. बाय बाय मग, बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
thank you, bye bye.
Bye bye.